श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, आज खूप दिवसानंतर तुझ्यासाठी असा दिवस आहे जो तू ज्या कार्याला हात लावशील ते कार्य पूर्णत्वास जाईल आणि तुला इतके मोठे यश प्राप्त होईल. ज्या प्रश्नासाठी तू आजपर्यंत भटकत होतास त्याचे उत्तर मी तुला देणार आहे. बाळा, आता निश्चिंत राहा, कारण तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर सापडणार आहे. तुला तुझे ध्येय सापडणार आहे. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आहे. तू काय कर्म करत आहे हे मी पाहत आहे. तुम्ही त्या भरभराटीसाठी खूप काही प्रयत्न करत आहात आणि माझ्याकडे प्रार्थना देखील करत आहात. तर आता वेळ कसली पाहतोय? ते कार्य सुरू ठेव आणि बघ माझा चमत्कार. देव म्हणतात, बाळा, तुझ्यापर्यंत माझा चमत्कार येत आहे. ते सर्व काही आशीर्वाद येत आहे, ते स्वीकारण्यासाठी सज्ज हो, कारण मी तुला आता मोठा आशीर्वाद देत आहे. आजपर्यंत तुम्ही सर्व केलेले कर्म एकत्रित करून तुमच्याकडे हा मोठा आशीर्वाद देण्यात येत आहे. तू केलेली सेवा कुठलीही विफल झालेली नाही. त्यांना सर्वांना एकत्र करून देवाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. देव म्हणतात, बाळा, इथून पुढे आता तुला त्यांची नावे देखील कळणार आहेत ज्यांनी तुझ्या कार्यात खूप काही अडथळे आणून तुला त्या प्रगतीच्या दिशेपासून थांबवले होते. काही कारणांमुळे आतापर्यंत ते लोक तुझ्यासोबत होते, पण आता इथून पुढे ते तुझ्यासोबत राहणार नाहीत, कारण आता तुला त्यांची नावे कळतील. आणि होय, जेव्हा ते तुझ्या कार्याच्या मधात अडथळे आणायचे तेव्हा तू खूप हताश व्हायचास बाळा, पण आता ते सर्व काही हताश होणे सोडून दे आणि देवाचे नामस्मरण कर आणि देवाचे चिंतन कर, कारण आता देवाने देवाच्या आशीर्वादाने तुझ्या कार्यात येणाऱ्या त्या लोकांना तुझ्यातून दूर केले आहे. ते खूप काही विघ्न घालू पाहत होते, त्यांना आता तुझ्यातून दूर करण्यात आले आहे. बाळा, तू सरळ मार्गी आहेस. तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्याजवळ ती मी शक्ती देऊ इच्छितो जी तुझे कार्य पूर्ण करण्यास तुला आशीर्वाद देत आहे.
तू तुझे कर्म करत पुढे चालत राहा, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुला आता तुझे जीवन उच्च स्तरावर नेता येईल ते माझ्या आशीर्वादाने. बाळा, मी निरंतर असे प्रयत्न करतो की तुझ्यासाठी सर्वोत्तम दिल्या जाईल. त्यासाठी तूही ते प्रयत्न कर आणि चांगले कर्म कर, ज्यामुळे तुझे जीवन अधिकाधिक समृद्धी, आनंद आणि चांगल्या कर्माकडे वळवल्या जाईल आणि अध्यात्माकडे सुद्धा. बाळा, मी जाणतो की तुला अध्यात्मातही प्रगती करण्याची इच्छा आहे. तू खूप मन लावून देवाचे करतोस ते मी जाणतो, पण आता इथून पुढे तुला थोडे नामस्मरण वाढवण्याची आवश्यकता आहे, कारण तुझ्यातील ते नकारात्मक भाव मी पूर्णपणे नष्ट करण्याचा आशीर्वाद जेव्हा देईल तेव्हा तुझ्यातून त्या नकारात्मक गोष्टी दूर होऊ लागतील. त्यासाठी तू अधिकाधिक नामस्मरण कर. बाळा, नामस्मरण केल्याची शक्ती तू जाणतो. नामस्मरणामुळे तुझ्या अवतीभोवती एक सुरक्षा कवच निर्माण होते, जे मी तुझ्यासाठी निर्माण करू इच्छितो आणि तुला संपूर्णपणे सुरक्षित करू इच्छितो. तुझे संपूर्ण कुटुंबही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहे. तुझ्या मनात या क्षणाला त्यांना घेऊन काही चिंता आहे, ती चिंता करू नकोस, कारण देव तुझ्यासोबत असताना तुला आता कुठलीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. आयुष्यात पुढे जाताना चांगले कर्म विसरू नकोस. तू मागील काळात जे काही चांगले कर्म केले आहेत त्यांना असेच सुरू ठेव, कारण ते तुझ्यासाठी भरभराटीचे आशीर्वाद देणारे आहेत. देव म्हणतात, बाळा, तू मागील काळात माझ्याकडे एक प्रार्थना केली आहे, त्यासाठी मी तुला आज होय असे उत्तर देतो. त्यासाठी तू प्रयत्न कर, तुला नक्कीच त्यात यश प्राप्त होईल. बाळा, तुझ्यासाठी सुख समृद्धीचा असा मार्ग आता उघडणार आहे, जिथून तुला पुढच्या आयुष्यात कुठलीही कमतरता भासणार नाही. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर त्यांच्यासोबत असतो जे कुणी चांगल्या मार्गावर चालतात, चांगले कर्म करतात, सत्याच्या धर्माच्या मार्गावर वागतात. बाळा, तूही तेच कर आणि पुढे जा, कारण मी तुझ्या सोबत आहे. मी त्यांचा हात धरतो जे सत्याने वागतात. होय बाळा, तूही सत्याने वागतोस म्हणून मी तुझ्या सोबत आहे. जेव्हा तुम्ही एक प्रयत्न करता तेव्हा मी तुम्हाला अधिक धन, संपदा आणि आशीर्वाद प्रदान करतो. जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता तेव्हा मी तुम्हाला अधिक आशीर्वाद आणि अधिक चमत्कार देतो.
जे कोणी बाळ आज माझ्याकडे त्या प्रेमासाठी प्रार्थना करत आहे की त्यांना ते सुसंवाद हवे आहेत, तो प्रेमातील आनंद हवा आहे, त्यांना ते नाते हवे आहे जे त्यांच्यापासून आज थोडे काही कारणांमुळे दुरावले आहे, पण ते नेहमीसाठी नाही. ते तुमच्या नक्कीच जवळ येतील. त्यांना तुमच्यात ती भावना दिसेल, ती प्रेमाची असेल. जो कोणी या क्षणाला माझे नामस्मरण करत आहे आणि माझ्याकडे ती विनंती करत आहे की त्या नात्यासाठी त्यांना सुसंवाद हवे आहेत, त्यामुळे मी त्यांना ते सुसंवाद देऊ इच्छितो. त्यांच्यात आता असे नाते निर्माण होईल जे कुणीही यापुढे तोडू शकणार नाही, त्यांच्यात काही क्लेश निर्माण करू शकणार नाही. माझा आशीर्वाद निरंतर त्यांच्या सोबत राहील आणि इथून पुढे त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या वैवाहिक जीवनात कुठलीही अडचण त्यांना येणार नाही. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तुला काही कारणांनी खूप काही संताप येतो, खूप काही राग येतो, पण त्यावर तू नियंत्रण मिळवले पाहिजे. कारण जेव्हा तुम्ही संसारात वावरता तेव्हा प्रत्येकाचे स्वभाव तुमच्या मनासारखेच असतील असे काही नाही. तेव्हा प्रत्येकाला समजून घ्या. जे तुमचे आवडते आहेत त्यांच्यावर तुम्ही भरभरून प्रेम करू इच्छिता, तर मग त्यांना सांभाळण्याचीही तयारी दाखवा. देवाने तुमच्यासाठी काही नियम बनवले आहेत आणि तुमच्यासाठी काही नाते निवडले आहे. त्या नात्यांना घेऊन तुम्ही आनंदी राहा आणि आपसात जे काही वादविवाद होतात त्यावर स्वतःच असे प्रयत्न करा की ते वादविवाद वारंवार होऊ नयेत. बाळा, जेव्हा तुम्ही प्रयत्न करायला तयार होता तेव्हा देवाचा आशीर्वाद तुमच्यासाठी येतो. तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे की ते नाते मला हवे आहे. देव म्हणतात, बाळा, तुला सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आनंदाचा आशीर्वाद देत आहे. जो कोणी बाळ हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहे त्याच्या वैवाहिक जीवनातील अडचण आज या क्षणापासून दूर होईल, ती कायमची. तुमच्या आयुष्यातील ते अडथळे दूर होतील, ते कायमचे. तुमच्यातून ते संकटे दूर होतील, ती कायमची. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहे. तुम्ही नाम जपायला विसरू नका. तुम्ही देवाचे ध्यान करा. देव तुमच्यासाठी इथे कार्य करत आहे हे विसरू नका. देवाचे चिंतन केल्याने तुमच्या आजूबाजूला देव एक सुरक्षा कवच बनवू इच्छितात, ते तुम्ही स्वीकार करा आणि त्यात तुम्ही आनंदी उत्साही राहाल हे नक्कीच.
माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी आहे. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी आणि स्वामी भक्तांनी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे, देव त्यांना आज वचन देत आहेत की जो कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहे त्याच्या जीवनातील त्या सर्व काही दुःख संपणार आहे, त्या सर्व काही कटकटी दूर होणार आहेत, त्यांना सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंदाची प्राप्ती होणार आहे. या सर्व काही आशीर्वादांना मी स्वीकार करतो असे लिहा. देवाचे ध्यान, देवाचे चिंतन करा. तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यात कुठलीही समस्या येणार नाही आणि जरी थोडीफार असली देव ती टाळण्यास समर्थ आहेत. देवांचा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आहे. आज कमेंटमध्ये लिहा, तू माझा सांगाती. देव तुमची सतत मदत करायसाठी इथे उपस्थित आहे. देवाला प्रार्थना करा, देवाला विनंती करा, देव तुमचे नक्कीच ऐकेल आणि तुम्हाला ते आनंद प्रदान करतील. Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. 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 Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth.